बऱ्याच दिवसांनी भेटायला मिळालं. तुम्ही माहिती आहे.
अरे काकांची रिॲक्शन बघा गाईज. गुड मॉर्निंग गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं की नाव आहे Banjara Musafir. तर आजचा सीन काय माहिती आहे का, आपण जस्ट इकडून निघालो आहे महाडवरनं मुंबईच्या दिशेने. सो पहिले बॅग आपण पॅक करून घेऊ. Let's go guys. आता पूर्ण सेटअप ओके केलेला आहे. बाईकला आता थोडासा कोल्ड स्टार्ट देऊ. आता आपली जी राईड होणार आहे आजची, ती होणार आहे इथून डायरेक्ट मुंबईला. मुंबईच्या दिशेने आपण रवाना होणार आहे आज. आणि माझ्यासोबत आता प्रेम नाही आहे, प्रेम इथून बाय बाय होणार आहे. प्रेमला पण करू बाय, कारण प्रेम चालला डायरेक्ट भोरला आणि मी चाललो आहे डायरेक्ट मुंबईला, कारण अपनी सफ़र अभी ख़त्म नहीं हुई मेरी जान. फर्स्ट आपल्याला करायचा फ्युअल अप. आणि हा माझा काही छोटा मिनिमम सेटअप, मोबाईल स्टँड, आणि ही जी आहे कमरेची बॅग आहे ती इथे लटकावली, त्याच्यात मी गोप्रो वगैरे ठेवून चार्ज करू शकतो, कारण चार्जिंग पोर्ट ह्याला इथं दिलेला आहे. वेटो एक्सप्रेसने चाललो आता आपण. आणि गुड मॉर्निंग, सकाळची पहाट एवढी भारी वाटते ना महाडमधली, तर बारक्या बाळांना बाय बाय करून निघूया इथून. फर्स्ट एक टर्न दिलाय. महाडमधला हे कोणतं तलाव आहे जर कोणाला माहिती असेल, महाडमधून जर कोण असेल आपला ब्लॉग बघणार आहे तर कमेंट करून नक्की सांगा की हे महाडमधलं कोणतं तलाव आहे. समोरचा दादा बसत होता. आणि ही जी आहे ती सावित्री नदी. सावित्री नदीला मागे पूर आला होता, त्याच्यामुळे सावित्री नदी मगर वाहून आलेली. प्रेमराजला इकडे जायचंय, मला इकडे जायचंय. पेट्रोल कुठे, पेट्रोल पंप कुठे भेटेल पण? ओ काका काका काका, पेट्रोल पंप कुठे भेटेल? हा तीन किलोमीटर ह्या साईडला भोरला जाताना. भोर भोर आहे का? प्रेमा भाई, have a nice journey आणि the great भेट, तुझ्याशी भेटून खूप आनंद झाला. आणि आजची जी राईड होती ती आपली खरंच खूप चांगली झाली.
नवीन एस बी काय बऱ्याच दिवसांनी भेटायला मिळालं. तिथे कोणी एस बी ऑफर तुम्ही माहिती आहे.
हो अरे काकांची रिॲक्शन बघा गाईज, काकांची.
फायरिंग पण वेगळी आहे, फायरिंग पण वेगळी आहे.
हो
म्हणजे ती वेगळी असायची.
सावकाश जा, कंटिन्यू चालू राहते कॉल, कट झाला तर परत लावेल मी. ओके हा चल मी पण जातो सावकाश सावकाश, फोन राहू दे चालू, काय विषय नाही. येणाऱ्या मार्गावर ना आम्ही जात आहोत आणि त्या काकांची रिॲक्शन तर बघितली ना मित्रांनो, काका म्हणजे भोंग भोंग. आणि भाई समोरचं ढग बघा काय भारी वाटतंय रे. आता प्रेम भाई नाही बघायला, पण त्याला व्हिडिओ मधून दाखवा आपण ते ढग बिग, मग त्याची परत आढळलं <laughs> तो म्हणून की मी पण येतो परत. मागे एकदा इथं ऍक्सिडेंट झाला असता माझा एन एस वर. आता कॉर्नर लिनिंग करत होतो, वाकडी केली गाडी, आता कॉर्नरच कळला नाही, मला वाटलं छोटासा आहे, लय मोठा कॉर्नर निघाला रे फुल तो, म्हणजे लय वायबल झाली गाडी, काहीतरीच वायबल झाली. साईडला जाऊन थांबून आहे ना दोन मिनिटं गप शांत उभं राहिलो. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आयुष्य आपलं एकदा भेटतं, एकदा भेटलेलं आयुष्य असं मस्त जगून घ्यायचं ना की परत आपल्याला हे आयुष्य भेटेल का याची गॅरंटी नाही आहे. म्हणजे आता जे जो आनंद आता आपण एक्सप्लोर करतोय ना तो आनंद परत भेटेल आणि परत आपल्याला ते जगता येईल, ते क्षण जगता येईल, ते मुवमेंट नाही माहिती, पण आता आहे त्याच्यामध्ये समाधानी सुखी आनंदी राहायचं. हो, मला बघा काय दिसतोय रायगड, आणि भाई त्या कोपऱ्यातून जो दिसतोय ना ते रायगडाचा टकमक टोक आहे. या साईडला गेलो तर श्रीवर्धन बीच आहे सत्तेचाळीस किलोमीटर, महाड इथून अठ्ठावीस किलोमीटर मागे आहे आणि पनवेल. आता आपण आलोय महाडपासून एक तीस बत्तीस किलोमीटरच्या दुरीवर आणि इथं सुरमई भाकरी आहे कोकणची खास. आम्हाला कोकणात गेल्यावर मासे खायचे होते, पण काय सांगू तुम्हाला आता. वरसगाव आहे हे आणि वरसगावच्या पुढे आहे कोलाड. तर कोलाडमध्ये जायच्या पहिलं आजूबाजूचा डोंगर बघा मित्रांनो, आणि त्या डोंगराच्या इथं बघा असलं भारी आले ना धुकं, म्हणजे पूर्ण संपूर्ण ढग खाली उतरून आलेलं वाटतंय ते, आणि एकदम म्हणजे जन्नतचा नजारा यार. अरे इथला नजारा असला भारी वाटतोय ना. आणि पब्लिक की रिएक्शन तो देखो मेरी जान. महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र पोलीस. हो नाही हात नाही गेला रे. टोल नाका कधी झाला इथं? टोल नाका झाला इथं चालू. अरे काम चालू होतं पण टोल नाका चालूच केला यांनी डायरेक्ट. दोन गाड्यांच्या मधनं एक्सपल्स आहे आपली, पण जास्त डेअरिंग नाही करायची. लास्ट टाइम आपला याच कॉर्नरला थोडासा अपघात झाला असता. हा म्हणजे ते हे बघा मित्रांनो, लास्ट टाइम ना इथंच आपण म्हणजे एन एस सटकले असते आणि हे स्पीड ब्रेकर टाकले या रोडला. आता ये ना ट्रकवाल्यांचं का आपल्याला पटलं नाही या, म्हणजे आता हे असं चुकीचा टर्न आहे यार. म्हणजे पलीकडून मी इकडून येतोय स्पीडमधून आणि यांनी इंडिकेटर वगैरे काहीच न देता एकदम कंटेनर वळवला आतून. जर समजा चुकून काही अपघात झाला तर याची जबाबदारी कोण घेणार आहे? ब्रिजचं काम चालू आहे आणि खालचा रस्ता बघा अख्खा आहे ना गु घाण रस्ता करून टाकलेला आहे, खालीवर खालीवर खालीवर. मला तर असं वाटतंय आता मधनं जाण्यापेक्षा साईडने जावं. एवढा घाण रस्ता आहे ना, एवढा खराब रस्ता.
बाई गाडीला स्पीड घेऊ का गाडी हळू चालू तेच कळत नाही. दोन मिनिटांनी स्पीड लगेच स्लो. अरे वरचं काम होईपर्यंत खालचं तरी काम करायला पाहिजे काय रे बाई. आपल्याला समोर दिसतोय तो एक एन एस वाला. बाई काय गाडी पळवतोय, काय गाडी पळवतोय. आणि त्याची बसायची स्टाईल बघा एकदम बेस्ट आणि टॉप. अरे गेला रे, मला वाटलं थोडासा थोडासा क्रुझिंग करायला आपल्यासोबत. आईच्या गावात नो, मला या कंटेनरवाल्यावर विश्वास नाही, कारण हा कधी तोंड बाहेर काढेल ना सांगता येत नाही. आपल्याला समोर दिसतोय तो J S W steel plant, सगळ्यात मोठा प्लांट आहे हा अलिबागचा. हे आहे पेनच्या अलीकडचं जे एस डब्ल्यू प्लांट. हा या बाजूने पूर्ण दिसतोय तो J S W steel plant. तिरंगा सल्यूट करू तिरंगाला आपण एक. आणि पोल्युशन तर बघा, पोल्युशन असं वाटतं कंपनी आतून जळलेली आहे. एवढा जिथं बघन तिथून नुसतं दूर दूरच चालू आहे. आणि हा सगळा विषारी वायू बरं का, हा प्लांट तिथून चालू होतो. आणि या बाजूला तो जे शेवटचा टोक आहे ना, म्हणजे असं म्हणतात की पाच किलोमीटरच्या एरियामध्ये हा पूर्ण प्लांट आहे. आता एवढं काय कोण फिरलं नाही आपण. आणि जर अलिबागला जायचं असेल तर खालनं या साईडने रस्ता आहे आणि पुढचा तो ब्रिज आहे, त्या ब्रिजमधून जर रिटर्न मारला ना तरी अलिबागला जाण्यासाठी रस्ता आहे, समुद्र किनारा. हे बघा जे एस डब्ल्यू स्टील त्या कोपऱ्याला होतं, पर या कोपऱ्यापर्यंत. तर हा जे एस डब्ल्यू स्टीलचा एंड एंड पॉईंट. साईडला बघा कर्नाळा किल्ला, म्हणजे एवढा क्लिअर दिसत नसेल. काय गाडी चालवतो हा एम एस सेहेचाळीस बी क्यू वाला. Shit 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 shit. पहिलंच सांगितलं होतं, हा खूप विचित्र गाडी चालवतोय कारवाला. विचित्र म्हणजे विचित्रापेक्षा विचित्र. शक्य होईल तेवढे ना असल्या गाड्यांपासून दूर राहावं, म्हणजे जेवढं पॉसिबल राहील तेवढं. खरंच खूप रिस्की असतात असले ड्रायव्हर्स. हा आहे खारपाडा समुद्र, <laughs> सॉरी सॉरी खाडी आहे. आणि तो समोरचा आहे तो कर्नाळा किल्ला. बट आपल्याला चिरनेरला जायचं पहिलं. चिरनेरला एक महागणपती आहे, तिथलं दर्शन घेऊ. ही खाडी आहे, समुद्राची खाडी. म्हणजे आता आपण प्रॉपर कोकणातच आहे. कोकण राईड चालू आहे, पण रत्नागिरीपासून मुंबईपर्यंत फुल कोकण राईड केलेली आहे. एकदम बेस्ट एक्सपिरियन्स होता माझा आजचा हा राईडचा. इथून एक टर्न घेऊ छोटासा आणि आपण पोहोचू आता आपल्या डेस्टिनेशनकडे. चिरनेर रस्ता आहे हा. सुकट भाजलं रे कुणाच्या तरी घरात, मला सुकटचा वास आला. Sorry guys, speed breaker. No, एक एक्सपिरियन्स जर शेअर करायचा झाला आजच्या राईडचा, म्हणजे पूर्ण कोकण राईडचा, तर आम्ही जास्त कुठल्या बीचला थांबलो नाही, बट he ji ride होती, एक्सपिरियन्स होता ना हा माझ्यासाठी खरंच खूप वेगळा एक्सपिरियन्स होता. म्हणजे आपली लाईफ काय आहे ना, हे बाहेर पडल्याशिवाय कळत नाही यार. एकदा खरंच बाहेर पडायचं, लाईफ काय एकदा एक्सप्लोअर करायची, बाहेरची दुनिया बघितली ना, तर आपली लाईफ काय ते आपल्याला समजून जातं. आणि याच्याने हे नाही कम्पेअर नाही करायचं बाहेर जाऊन, बाहेर जाऊन फील यायचं यार. आत्ता हे आजूबाजूचा एरिया आहे ना, हा फील आहे जस्ट. पुढच्या सेकंदाला काय होईल सांगता येत नाही, पुढच्या सेकंदाला मी आहे का नाही ते माहीत नाही, कारण मनुष्य जीवन आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. म्हणजे आत्ता जो क्षण आहे ना तो क्षण जगून घ्यायचा. सकाळपासून आमचा रुतबा आहे, काल कालपासून आमचा रुतबा आहे एकच, काय सालटी गेली तरी चालेल पण रुतबा गेला नाही पाहिजे. अरे नॉनस्टॉप राईड, आत्ता माझी राईड झाली आहे सहाशे किलोमीटर नॉनस्टॉप, म्हणजे फक्त नाईट स्टे केलेत आम्ही, ते पण त्या प्रेमराजला थोडासा त्रास होत होता म्हणून. आणि ऑब्व्हियसली आणि त्याची गाडी एवढी म्हणजे सेक्युअर नाही आहे की म्हणजे कम्फर्टेबल नाही आहे एवढं त्या गाडीमध्ये एच डी रोडस्टरला, त्याच्यामुळं खरंच कुशनिंग पण एवढं बेटर नव्हते त्याचे. पण भाई मानलं यार प्रेमराजला, नॉनस्टॉप त्यांनी राईड केली आपल्यासोबत, बेस्ट बेस्ट राईड केली त्यांनी. तर हा होता आजचा आपला एक्सपिरियन्स या पूर्ण राईडचा. तर तुम्हाला ही व्हिडिओ आणि हा व्लॉग आणि ही सिरीज कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, हात जोडतो ते पण कॉर्नरला, आणि सपोर्ट गाईज सपोर्ट म्हणजे खरंच प्रेम द्या, भरभरून प्रेम द्या. I love you, bye. काळजी घ्या स्वतःची.